सालाबादप्रमाणे याही वर्षी तुळजापूर भवानी मातेचा पलंग आपल्या नारायणगावमध्ये येत असताना अतिशय जल्लोषामध्ये वातावरणामध्ये सर्वांनी स्वागत उत्सव केले. त्याचा मागील वर्षी आपण संकल्प केला होता, मागच्या वर्षी आपण चार हजार चारशे चव्वेचाळीस किलोचा महाप्रसाद बनवला होता. त्यावेळेला जरा थोडा प्रसाद आपला शॉर्ट पडला. भाविकांची गर्दी पाहता त्यावेळेला सर्व समाजा बंधूंनी ठरवलं आपण यावेळी प्रसाद वाढवायला पाहिजे आणि त्यावेळी आम्ही संकल्प केला होता पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा महाप्रसाद यावर्षी बनवायचा आणि त्या पद्धतीने आजचा महाप्रसाद हा पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा झालेला आहे. यासाठी आपल्याला जो भरडा लागतो, जो गूळ लागतो, जो तूप लागते किंवा जे तेल लागतं हे आपल्याला सर्व भाविक भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी आले. समाज बांधवांनी याच्यामध्ये खूप मोठं सहकार्य केले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सर्वांनी या महाप्रसादामध्ये सहभागी झालेले आहे.
भाविकांना काय आवाहन कराल?
भाविकांना का तुळजापूर माता तुळजापूर भवानी मातेचा पलंग हा नारायणगावमध्ये येतोय. खरं तर ज्यावेळी आपण देवाला भेटायला जायला पाहिजे पण देवच आपल्या भेटासाठी येते येत आहे आणि म्हणून सर्व भाविकांनी अतिशय शांततेने संयमाने दर्शना संयमाने दर्शन घ्यावं, भगवंताका प्रार्थना करावी का आमचे जे शेतकरी वर्ग आहे किंवा आमचा जो गर गोरगरीब वर्ग आहे त्यांच्या सर्व आनंदाच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ दे अशा प्रकारच्या शुभकामना त्यांना मिळो अशा प्रकारच्या भाविकांना विनंती करा.
आज जवळजवळ पंचवीस वर्ष आले नारायणगावमध्ये पलंग येतोय. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये नारायणगावकर या पलंगाचं स्वागत करतात. आज नारायणगावचे माजी उपसरपंच असतील, संतोषदादा असेल, निलेश भाऊ गोरडे असतील, सुजित भाऊ डोंगरे असतील, त्याचप्रमाणे आमचे सगळे लक्ष्मीनारायणचे ट्रस्टी असतील, या सर्व सर्वांच्या माध्यमातून हा मोठा उत्सव होतोय. मी सांगायला आनंद वाटतो की जवळजवळ दहा हजार लोकांचं दहा हजार लोकांचं प्रसादाचं नियोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. इथून पुढच्याही काळात असंच जल्लोषात आम्ही पलंगाचं स्वागत करत.
आज या ठिकाणी आलेला तुळजापूर देवीचा पलंग खरं तर ही शतकानुशतके आलेली परंपरा आहे आणि नारायणगाव या ठिकाणी मला वाटतं त्याला वर्ष मोजायला काही हे नाही, अगदी बाराव्या शतकापासून ही परंपरा या ठिकाणी चालू आहे आणि निरंतर चालू आहे. पलंगोत्सव समिती असेल, तिळवण तेली समाज असेल किंवा श्रीमंत मा तिळवण तेली समाज, श्रीमंत लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट या सगळ्याचं नियोजन या ठिकाणी करत असतं आणि अतिशय उत्तम रीतीने प्रसादाचं वाटप अगदी यावर्षी दहा हजार लोकांच्या प्रसादाचं व्यवस्थित वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे आणि सगळी दर्शनाची व्यवस्था अगदी उत्तम पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे.
अगदी काही क्षणातच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुळजाभवानी
आणि या पलंगोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पलंग देवीच्या मंदिरात जातो आणि देवी या पलंगावर निद्रिस्त होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुळजाभवानी माता पलंग उत्सव व भव्य विशाल भंडारा खऱ्या अर्थाने श्री श्रीमंत लक्ष्मी देवस्थान ट्रस्ट, श्रीमंत लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्था, श्रीमंत लक्ष्मीनारायण महिला तिळवण तेली समाज,
हा मान आपल्या नारायणगावला आहे आणि याचा खरंच नारायणगावकरांना अभिमान आहे.
या ठिकाणाहून आता आळे या ठिकाणी जाणार, आळे या ठिकाणावरून नगरकडे प्रस्थान होणार आणि नगरवरून तो तुळजापूरला जाणार. अशा प्रकारे याचा प्रस्थान या पुढचा असणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी मुक्कामी इथे याच पद्धतीने दर्शन.